आज त्यांचं खूप मोठं नाव आपल्या शिर्डीमध्ये आपण पाहायला मिळतं. खूप चांगला व्यवसाय त्या त्या या ठिकाणी चालू सुरू आहे आणि एवढं सगळं होऊन देखील आज आम्हाला ते विसरले नाही. आपल्या साई आश्रय परिवारातील हे अनाथ मुलं असतील, यांना ते विसरले नाही.
गोरगरिबांना किंवा कोणी अडचणीत असणाऱ्यांना मदत करणारा हा दीपक आहे. दीपक प्रज्वलित जसं होतो त्या पद्धतीत हा दीपक आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शिर्डीतील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे तसेच तरुणांची मोठी फळी निर्माण करणारे दीपक गोंदकर यांचा वाढदिवस त्यांचा मित्रपरिवार नेहमी अनोख्या पद्धतीनं साजरा करत असतो. दीपक गोंदकर यांनी नेहमी आपली सामाजिक बांधिलकी जपत समाजाचा आपण काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूनं यावर्षी देखील आपला वाढदिवस शिर्डीतील साई आश्रय अनाथालयातील चिमुकल्या मुले मुली, आजी आजोबा यांच्या समवेत केक कापत साजरा केला व चिमुकल्या मुलांना फराळी चिवडा आणि फळांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते महेश लोढा, राहुल कुलकर्णी यांसह मोठ्या संख्येनं मित्रपरिवार उपस्थित होता. तर साई आश्रया परिवाराच्या वतीनं औक्षण करत संस्थापक गणेश दळवी यांनी दीपक गोंदकर यांचा सत्कार केलाय. यावेळी साई आश्रया परिवाराच्या वतीनं नव्यानं बांधण्यात येणाऱ्या भव्य आणि सुंदर महादेव मंदिराची पाहणी दीपक गोंदकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी करत मंदिरासाठी सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलंय.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, my friend. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy Birthday, dear my friend. Happy birthday to you.
आज माझे मित्र, मित्र न म्हणता माझे दीपक भाऊच्या घराशी कौटुंबिक संबंध आहे. मूळ गोष्ट मी त्यांच्या आईला मी बहीण मानलेलं आहे व त्याच्या लग्नाच्या वेळेस मामा म्हणून मी त्याच्या मागं उभं होतो. सगळ्यात महत्त्वाचं, मी लहानपणापासून प्रत्येक गोष्ट मी त्याच्याबरोबर आहे किंवा तो माझ्याबरोबर आहे, आम्ही एकमेकाबरोबर आहे. तर आजचा हा दीपक हा खूप वेगळा आहे. पहिले दीपक गोंदकर वेगळा होता, आजचा हा दीपक आहे. हा दीपक म्हणजे गोरगरिबांना किंवा कोणी अडचणीत असणाऱ्यांना मदत करणारा हा दीपक आहे. दीपक प्रज्वलित जसं होतो त्या पद्धतीत हा दीपक आहे. जो कोणी येतो दीपककडं, मी पाहतो, मी संघ कंटिन्यू राहतो किंवा तो माझ्या संघ कंटिन्यू राहतो, एकमेका संघ आम्ही कंटिन्यू राहतो. ज्यावेळेस कोणी मदतीला येतो तो कधी कधी पाहत नाही तर पुढचा कोण आहे काय आहे. जी मदत करण्याची भावना आहे दीपकची ती खूप वेगळी आहे. ती म्हणजे म्हणजे आपण म्हणतो ना, खूप मायाळू हा व्यक्ती आहे. दिसायला आहे, दाढी बिडी दिसती त्याची, ठीक आहे, मान्य आहे मला, त्याबद्दल दुमत नाही, पण खूप अंधारातला उजेड देणारा तो एक दीपक आहे. तर प्रत्येकाला मदत करण्याची भावना आणि प्रत्येकासाठी धावून जाणारं जे व्यक्तिमत्व आहे ते खूप वेगळं आहे दीपकचं. त्याकरता त्यांनी आज ह्या त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी अशा अनाथ आश्रममध्ये येऊन मुलांना त्यांनी जे उपक्रम राबवला तो खूप सुंदर आहे. आणि मी ह्या निमित्ताने दीपक भाऊंना सगळ्याच्या वतीने दीपक भाऊंना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द.
ओम साईराम. आज आपल्या साई आश्रय परिवारामध्ये आमचे जुने मित्र आदरणीय दीपक अण्णा भोगवनकर पाटील यांचा आज वाढदिवस आपल्या साई आश्रयामध्ये या ठिकाणी अतिशय आनंदाने आणि एक वेगळा उपक्रम घेऊन या ठिकाणी साजरा होत आहे. सर्वप्रथम मी आज त्यांच्या मित्रांचं तसेच आलेले महेश भाऊ लोढा, दीपक भाऊ या सर्वांचं साई आश्रयामध्ये सहर्ष स्वागत या ठिकाणी मुलांनी केलेलं आहे. त्याचबरोबर या वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे वाढदिवस साजरा न करता या ठिकाणी मुलांना आज या ठिकाणी खाऊ वाटप असेल, चिवडा वाटप असेल, अशा प्रकारे या मुलांना या ठिकाणी वाढदिवसानिमित्त येऊन आनंदित केलेलं आहे. आणि त्यांच्यासोबत एक केक कापण्याचा आनंद हा या ठिकाणी वाढदिवसाचा एक आगळा वेगळा आनंद आहे. आणि खरोखर साईंच्या सेवेसारखंच हे कार्य त्यांच्या हातून या ठिकाणी घडत आहे. आणि असेच मोठमोठे समाजसेवा आणि साईंचं कार्य त्यांच्या हातून घडत राहू अशी मी साईबाबांचरणी प्रार्थना करतो व त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसं शिर्डीमध्ये आम्ही शिंदेवस्ती येथे दीपक भाऊ आम्ही एकाच गल्लीमध्ये त्या ठिकाणी राहिलो होतो आणि अनेक असे प्रसंग असताना आम्ही लहानचे मोठं देखील एकत्रच त्या ठिकाणी झालो. आणि आज देखील आज त्यांचं खूप मोठं नाव आपल्या शिर्डीमध्ये आपण पाहायला मिळतं. खूप चांगला व्यवसाय त्या त्या या ठिकाणी सुरू आहे आणि एवढं सगळं होऊन देखील आज आम्हाला ते विसरले नाही. आपल्या साई आश्रय परिवारातील हे अनाथ मुलं असतील यांना ते विसरले नाही. आनंदाच्या क्षणी त्यांनी त्यांच्या ह्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं व ह्या कार्यक्रमात ते स्वतः त्यांच्यासोबत सहभागी झाले. हाच खूप मोठा आनंद मला या ठिकाणी वाटतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.